अरे यार, तेरा मोबाईल आ रहा ना.
मी यापूर्वी अनेक वेळा सांगितलं आहे की Congress पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणावर धुसफूस सुरू आहे.
अरे मुंह खाली के.
त्यांचा अंतर्गत वाद एवढा आहे, त्यांच्या नेतृत्वामध्ये समन्वय घडवण्यासाठी क्षमताच नाहीये आणि त्यामुळं मला वाटतं हा राजीनामा हे बघावं लागेल कुठल्या कारणाने दिला आहे. पण Congress पार्टीमध्ये अंतर्गत धुसफूस आहे आणि मोठ्या प्रमाणावर Congress पार्टीमधले मोठ्या प्रमाणावर मोठे मोठे नेते हे भारतीय जनता पार्टीच्या संपर्कामध्ये आहे, पण Congress पार्टीमध्ये मात्र अस्वस्थता आहे. आपण देवळांचं उदाहरण घ्या, बाबा सिद्दीकीचं उदाहरण घ्या, आता अशोक चव्हाणांनी राजीनामा दिला आहे. असे पुढच्या काळामध्ये आपकीच मला त्या ठिकाणी सांगता येणार नाही, पण अध्यक्ष म्हणून माझ्याकडे कुठली चर्चा याबद्दल नाही.
समजा आले तुमच्या पक्षात तर तुम्ही घ्यायला तयार आहे का? अशोक चव्हाण आले तर
मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे, मोदीजींनी आत्मनिर्भर भारताचा संकल्प केला आहे आणि विकसित भारताला त्या संकल्पाला साथ देण्याकरता आमचा दुपट्टा आणि आमचा विचार आणि आमची विचारधारा कोणी जर स्वीकारत असेल त्यांचं स्वागत आहे.
त्यांनी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला, त्यानंतर हाताने वर माजी आमदार दिले. त्यामुळे इतक्या तातडीने जर का त्यांनी राजीनामा दिला असेल तर निश्चितच काही बोलणं झालं होतं की काय?
काहीही बोलणं झालं नाहीये अजून, या वेळेपर्यंत माझ्याकडे कुठलाही प्रस्ताव असा नाही. पण पण विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला आणि या संकल्पाला साथ देण्याकरता आणि आमच्या विचारधारेवर काम करण्याकरता कोणीही तयार असेल त्याच्याकरता आमचा दुपट्टा तयार आहे.
अशोक चव्हाणांसोबत
राज्यसभा निवडणुकीवर याचा काही परिणाम होणार आहे का? कारण की सगळी देशाची लिस्ट आली, महाराष्ट्राची लिस्ट भाजपने दिलेली नाही. किती उमेदवार उतरवणार, काय सांगणार?
आमच्याकडे तीन राज्यसभा उमेदवार निवडून येतील एवढी स्ट्रेंथ आहे. मला वाटतं ही निवडणूक काही फार संघर्षाची होणार नाही.
पण जर उमेदवार देण्याच्या तयारी नाही का?
अशोक
अशोक चव्हाण आल्यानंतर काही आमदार पण येण्याची शक्यता आहे किंवा क्रॉस वोटिंगची शक्यता आहे Congress कडून?
मी तुम्हाला वारंवार सांगतो आहे की राज्यसभा निवडणुकीमध्ये आपली आपली स्ट्रेंथ सर्वाकडे आहे. तीन भाजपाकडे आहे, एक एकनाथजीकडे आहे, एक अजितदादाकडे आहे, बाकी Congress कडे स्ट्रेंथ आहे. काही त्यांच्याकडे शरद पवार साहेबांचे आमदार आहेत, काही त्या ठिकाणी उद्धवजीचे आमदार आहेत आणि त्यामुळे मला वाटतं त्यांची एक सीट सहज निवडून येईल अशी त्यांच्याकडे स्ट्रेंथ आहे. त्यामुळे या राज्यसभा निवडणुकीमध्ये फार काही त्या ठिकाणी मोठं काही ओढाओढी होईल असं मला वाटत नाही.
अशोक चव्हाण आले तर त्याचा भाजपला फायदा होईल का, येणार का?
कुठल्याही पक्षप्रवेशाचा फायदा होत असतो. बूथचा पक्षप्रवेश असो, गावातला असो की देशातला असो की राज्यातला असो, प्रत्येक प्रत्येकाकडे क्षमता आहे, प्रत्येकाचा वलय आहे आणि त्या त्या क्षमतेप्रमाणे त्या त्या वलयाप्रमाणे पक्षामध्ये फायदा होत असतो.
अशोक चव्हाणांसोबत सिद्दीकी आहे, मिलिंद देवरा आहे, यांना राज्यसभेत पाठवणार अशी चर्चा सध्या रंगती आहे.
मला याबद्दल काही माहिती नाही आहे.
पण एवढं नक्की आहे, Congress पक्षामध्ये प्रचंड धुसफूस आहे. जसं जसं मोदीजींचं वादळ महाराष्ट्रात येईल तसं तसे Congress चे अनेक नेते विकसित भारताचा संकल्पाला साथ देतील.
पंधरा तारखेला अमित शहांच्या उपस्थितीमध्ये अशोक चव्हाण यांचा प्रवेश होईल अशी चर्चा सुरू आहे.
भाजपच्या धुसफुसीवर बारकाईने लक्ष देऊ नये का?
मोदीजींची गॅरंटी आहे विकसित भारताची, त्या गॅरंटीला मोदीजींनी गॅरंटी दिली आहे. मोदीजीची गॅरंटी ही या महाराष्ट्रामध्ये खूप चालेल. महाराष्ट्राच्या जनतेमध्ये मोदीजीवर विश्वास आहे, मोदीजींच्या गॅरंटीवर विश्वास विश्वास आहे आणि अनेक नेत्यांना विश्वास आहे की या देशाला बलशाली भारत निर्माण करण्याकरता, हा देश जगातला सर्वोत्तम देश निर्माण करण्याकरता जी क्षमता लागतं ती क्षमता फक्त मोदीजीमध्ये आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर लोक त्या ठिकाणी मोदीजींना साथ देण्याकरता येत आहेत.
Congress मध्ये जे
संजय संजय.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.